आई तुळजा भवानी, महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे शिवछत्रपती, अखंड हिंदुस्थानचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतोय, वंदन करतोय. आज या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय kppatil साहेब यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी भव्य अशी विजयी जाहीर सभा. या सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय मुकुंददादा देसाई साहेब, आदरणीय सुरेश चौगले साहेब, त्याचबरोबर आदरणीय राहुलदादा देसाई साहेब, आदरणीय विश्वनाथ कुंभार साहेब, प्रभाकर कोरबी साहेब, व्यासपीठावर सर्व ओळखीचे माझे मित्र, सर्व पक्ष, आणि त्याचबरोबर इथं माझे भरपूर मुस्लिम बांधव आहेत. मुजावर कमिटीच्या दिसायला लागले, कोणतरी मुजावर अनेक आहेत, अंजुम मुजावर का कोणतरी मुजावर आहेत. त्याचबरोबर आमचे मित्र संग्राम सावंत साहेब हे पण व्यासपीठावर आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी मला उल्लेख करावा लागेल की ज्यावेळी आमचे उपजिल्हा प्रमुख, aajra सहकारी साखर कारखान्याचे संचालक मला ज्यावेळी एखाद्या कार्यक्रमासाठी फोन करतात, सकाळी असेल रात्री असेल केव्हाही मला फोन करतात, तेव्हा ते मला काय म्हणतात, अखलाक भाई सलाम अलैकुम, संभाजी दादा पाटील. मग मी त्याला वालेकुम अस्सलाम म्हणत नाहीये, मी त्याला जय श्रीराम म्हणतो. मग जातीवाद कुठे आला? जातीवाद आलाच कुठे? मी तुम्हाला आणखीन एक गोष्ट क्लिअर करू सांगतोय की महाविकास आघाडी म्हणजे यामध्ये काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस, त्याचबरोबर शरदचंद्र पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, त्या शिवसेनेचे उमेदवार आहेत आदरणीय kppatil साहेब. मी माझ्या भाषणाची सुरुवातच केली आई तुळजा भवानी. माझे काही मुस्लिम लोकांना थोडा एक क्वेश्चन मार्क उभा राहिला असेल, ही आणि काय भानगड आहे संबंधात. सेनेचा भगवा ध्वज आम्ही खांद्यावर घेतला. शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं प्रेरित होऊन हा जो शिवसेनेचा भगवा आम्ही खांद्यावर घेतला तो आजकाल नाही घेतला. ज्यावेळी 1966 मुंबईच्या शिवतीर्थावर शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची स्थापना केली, त्यानंतर मला वाटतं रामूदादा चव्हाण असतील, सुरेश सावके असतील, यांच्या माध्यमातून 1986 मध्ये या kolhapur जिल्ह्यामध्ये शिवसेना, त्या 1986 पासून आमचे आदरणीय संभाजी दादा असतील, आदरणीय मला वाटते आमचे संजय सावंत साहेब स्टेजवर आहेत ते असतील, आमचे जिल्हा प्रमुख सुनील शिंत्रे सर असतील, ही जी सर्व मंडळी आम्ही आहोत ते 1986 ला हा भगवा ध्वज खांद्यावर घेतला. त्यावेळी एक शिवसेना वेगळी होती. बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला एक महामंत्र दिला, शिवसेना. शिवसेना त्याच्या मागे फार आम्ही काय म्हटलं, महामंत्र दिला, महामंत्र. ही शिवसेनेचा महामंत्र आदरणीय kppatil साहेबांच्या गळ्यामध्ये घातलेला. तो एक महामंत्र घेऊन ते तुम्हा लोकांसमोर येतात. तो एक महामंत्र आहे, शिवमंत्र आहे. तो एक ऋग्वेद असेल, यजुर्वेद असेल, या सर्व मंत्रांमधला तो एक वेद आहे. तो वेद घेऊन आदरणीय kppatil साहेब तुमच्या समोर येत आहे. मग त्या शिवसेनेची व्याख्या काय? आम्हाला साहेबांनी तो महामंत्र दिला आणि पाठवलं, जा गावागावात जावा, वाडी वस्तीवर जावा. शिवसेना लोकांना कळली पाहिजे. शिवसेना जातीपातीसाठी काढलेली नाहीये, शिवसेना कुणावर अन्याय करण्यासाठी काढलेली नाहीये, शिवसेना देशा देवामध्ये आणि धर्माधर्मामध्ये द्वेष निर्माण करण्यासाठी काढलेली नाहीये. तर सर्व जाती धर्माचे लोक या अखंड हिंदुस्थानामध्ये कसे गुणागोविंदाने नांदतील यासाठी बाळासाहेबांनी शिवसेना काढली. मग या शिवसेनेचा अर्थ काय? शी म्हणजे शिलाचं रक्षण करणार, व म्हणजे वज्रासारखा आघात करणार, से म्हणजे सेवाभावी आणि ना म्हणजे नामर्दांचा निपात करणारी शिवसेना. हा महामंत्र आम्हाला साहेबांनी. हे करत असताना यातना झाल्या, त्रास झाला, पण संभाजीदादा पाटील सतत माझ्या पाठीशी उभे राहिले. आज सांगावं वाटतं, माझ्या अनेक बांधव पण या ठिकाणी, माझ्या भगिनी या ठिकाणी. 1996 ला ज्यावेळी लग्न करायचं ठरवलं, मी एका मास्तराचा मुलगा, कुठलाही व्यसन करत नाहीये. गंमत सांगतो दादा, मी मुस्लिम आहे पण मांसाहार पण करत नाही. पण 96 ला मला लग्नाला ताई कोण मुलगी देत नव्हती, कोण मुलगी देत नव्हतं. मी ग्रॅज्युएट आहे, वेल ग्रॅज्युएट आहे, वेल सुशिक्षित आहे, पण कोण देत नव्हतं.
मला का लग्नाला मुलगी दिली जात नव्हती की मी व्यासपीठावर उभा राहून प्रखर हिंदुत्ववादी शिवसेनेचा प्रचार करतो. मी व्यासपीठावर उभा राहून हिंदुत्वावर बोलतो. आमचं हिंदुत्व हे फडणवीसाचं हिंदुत्व नाहीये, आमचं हिंदुत्व एपीजे अब्दुल कलामचं हिंदुत्व आहे. आमचं हिंदुत्व छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. मुलगी का दिली जात नव्हती की घरामध्ये बाळासाहेब ठाकरेंचा फोटो. मुलगी का दिली जात नव्हती की माझ्या घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. तो एक काळ होता, पण त्या संघर्षा नव्हती. लग्नाची पत्रिका काढली, 6 जूनला मी लग्न केलं कारण शिवराज्याभिषेक सोहळा होता म्हणून त्या दिवशी केलं. संभादादाला फोन केला, दादा अडचण इथं आहे, काय केलं? संभादादा म्हणजे वाघ. अरे घाबरतोस कशाला, चल मी त्या मंडपात आहे, काळजी करू नको. जात धर्म पंथ कोणीही पसरवत नाहीये. जे काही मोजके लोक आहेत त्या मोजक्या लोकांच्या माध्यमातून हे हिंदुत्व, हे जे काही जातपात पंथ आहे हे पसरवण्याचं चुकीचं जे आहे ते पसरवण्याचं काम हे लोक करतात. मग गेली 30 वर्ष हा मुसलमान या शिवसेनेमध्ये काम करतोय, बाळासाहेबांचं काम करतोय, उद्धव साहेबांचं काम करतोय, मग जातीवाद आहे कुठे? माझ्या मुस्लिम बांधवांनी उभं राहून सांगावं, माझे ज्येष्ठ बांधव, माझे ज्येष्ठ, माझ्या वडिलांसमान लोक या ठिकाणी आहेत दादा, त्यांनी सांगावं आपल्या तू चुकीचं बोलतोय, मी या ठिकाणी सांगतोय. एक प्रसंग सांगतोय आदरणीय पाटील साहेब तुम्हाला. एक मुस्लिम फॅमिली भेटा साहेबांना मातोश्रीवर, मातोश्रीवर भेटायला आले, साहेबांना भेटायला आले, मुस्लिम बुजुर्ग होते माझ्या काकांचा. संध्याकाळची वेळ झाली, आमची असरची नमाज म्हणतोय, 5-5:15 अजान होते आणि नमाज होते. प्रखर आमचे ते मुस्लिम होते, 5 वेळची नमाज पडायची, मनामध्ये काय नव्हतं, जो करेगा सो वही अल्लाह करेगा असं म्हणणारे ते. पण बसलोय मातोश्रीवर, समोर बाळासाहेब ठाकरे. प्रभाकर बाळासाहेबांजवळ मी बसलो, एक विषय घेऊन गेले, पण साहेबांचं लक्ष तिकडे गेलं. साहेब अतिशय हुशार कलाकार, साहेबांचं लक्ष गेलं त्या आमच्या काकांकडे आणि साहेबांनी विचारलं, चाचाजी आप कुछ टेंशन में तकलीफ में दिख रहे? हाँ, वो मेरे नमाज का वक्त हुआ है.
साहेब म्हणाले, तुम्हाला जर वाईट वाटत नसेल, ही वस्तुस्थिती आहे माझ्या मित्र, तुम्हाला जर वाईट वाटत नसेल, डोळ्यात पाणी येतंय माझ्या. साहेबांनी सांगितलं, चाचाजी जर तुम्हाला वाईट वाटत नसेल, मी तुम्हाला विनंती, माझी काही हरकत नाहीये. मग कुठला हिंदुत्व? शिवसेना हिंदुत्ववादी, शिवसेना कधीही जातीपातीचं राजकारण करत नाहीये आणि ती करत पण नाही. मग हे निष्ठेचं राजकारण जे होतं, आम्ही आज पण तुम्हाला सांगतोय, तुम्हाला महाभारतातलं उदाहरण सांगतोय, अश्वत्थामाचं उदाहरण बघा. आज पण जर तुम्ही बघितलात, मागे जाऊन बघितलात, एखादं युट्यूब काढला आणि गुगल काढला तर अश्वत्थामा कोण होता? मी जेवढं माझ्या धर्माचा अभ्यास केलाय तेवढं मी हिंदू धर्माचा पण अभ्यास केलाय. उद्या मला इथं कीर्तन म्हणायला बोलवलं तरी सुद्धा मी येऊ शकतो. अहो, जात धर्म पंथ आहे कुठे? काय संबंधच काय जातीचा आणि पातीचा आणि पंथाचा? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हा अखंड स्वराज्य उभं केलं, कोण होते त्यांच्यामध्ये? एका जातीचे होते. 18 पगड जात त्यांच्या सोबत होती. महार होते, मांग होते, कोळी होते, कोष्टी होते, मुसलमान होते. या सर्वांना घेऊन त्याने स्वराज्य उभं केलं. जो मदारी मेहतर होता, अंगरक्षक शिवाजी महाराजांचा, तो मुसलमान होता. वेडात मराठी वीर दौडले सात, सामान गडापासून त्या नेसरीच्या खिंडीपर्यंत जे वेडात मराठी वीर दौडले सात पळत होते, त्या सात मराठ्यांमध्ये नाव होती विसोजी बल्लाळ, विठोजी शिंदे, दीपोजी राऊतराव, कृष्णाजी भास्कर, विठ्ठल पिलदे वात्रे आणि सिद्धी हिलाल. या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील सिंत्रे सर यांचं आगमन झाले. त्या वेळात मराठी वीर दौडले सात, त्या सात जे वेगवेगळ्या जातीचे आणि पंथाचे होते, विसोजी बल्लाळ होते, विठोजी शिंदे होते, दीपोजी राऊतराव होते, कृष्णाजी भास्कर होते, सिद्धी हिलाल पण होता जो मुसलमान होता. छत्रपतींसाठी रक्त सांडणारा सिद्धी हिलाल मुसलमान होता, मदारी मेहतर मुसलमान होता, रुस्तमे जमाल मुसलमान होता, इब्राहिम खान लोधी मुसलमान होता, दौलत खान लोधी मुसलमान होता. मग जातीचं राजकारण पेटवत आहे.
त्यामुळे एकनिष्ठ जो आहे या देशातले सर्व धर्म, सर्व लोक या देशाशी, या देशाच्या मातीशी एकनिष्ठ आहे. पण तुम्हाला मी अश्वत्थामा सांगत होतो. अश्वत्थामा, अश्वत्थामा कोण? महाभारतातलं एक पात्र आहे अश्वत्थामा. पण आज पण माझ्या एका वाचनामध्ये आलं की तो अश्वत्थामा आज पण पळतोय. 5000 वर्ष झाली आज पण पळतोय. त्याच्या मेंदूमध्ये खोलवर जखम झालेली आहे. तेल मागत, मला तेल हवंय. 5000 वर्ष झाली तो फिरतो. एक खोल जखम झाली ती अश्वत्थामाच्या मेंदूत. तशीच एक खोल जखम आम्हा शिवसैनिकांच्या मनामध्ये झाली. तशीच एक खोल जखम तुम्हा आम्हा सर्वांमध्ये व्यासपीठावर जे सगळे बसले त्यांच्या मनामध्ये झाली. आणि ती खोल जखम होती की आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात झालेली गद्दारी. ज्या बाळासाहेबांनी शिवसेना उभी केली, ज्या बाळासाहेबांनी सर्व जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या लोकांना एकत्र आणण्यासाठी शिवसेना उभी केली, जाता जाता शेवटचं भाषण सुद्धा बाळासाहेबांनी केलं, मी जातोय पण जाताना माझा उद्धव आणि माझा आदित्य तुमच्या स्वाधीन करतोय, त्याला सांभाळा. रिक्षा ड्रायव्हर असलेला माणूस, पानाची टपरी चालवणारा माणूस, हात गाडी ओढणारा माणूस मुंबईमध्ये पोट भरायला गेले, पण त्याचा साबीर भाई शेख आमचा फार प्रामाणिक निघाला. बाळासाहेब सांगायचे, हो जो बैठा है ना साबीर, हो शिवसैनिक है. हा साबीर कधी बदलला नाहीये. म्हणून त्या साबीरला शिवसेना शाखा प्रमुख पासून कामगार कल्याण मंत्री केला बाळासाहेब. काही नसलेली ही माणसं मुंबईला चाकरमानी म्हणून पोट भरायला गेलेली ही माणसं बाळासाहेबांच्या आश्रयाला जातात काय? बाळासाहेबांचा आशीर्वाद यांना मिळतोय काय? बाळासाहेब यांना शिवसैनिक करतात, शाखा प्रमुख करतात, विभाग प्रमुख करतात, आमदार करतात, खासदार करतात, यांना मंत्री करतात. त्या बाळासाहेबांच्या विरोधात, त्या दैवताच्या विरोधात ज्यावेळी आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसले, त्यावेळी त्यांच्या विरोधात गद्दारी झाली. कशी झाली, काय झाली, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. ते सगळं फ्लॅशबॅक फक्त आठवून बघा, तो प्रसंग आठवून बघा. 2.5 वर्षे उद्धव साहेब मुख्यमंत्री होते. काळामध्ये कोरोना सारखा भयंकर आजार साऱ्या जगामध्ये पसरला.
अनेक मातब्बर लोक, अनेक बुद्धिवादी लोक म्हणतात की जर उद्धव साहेब मुख्यमंत्री नसते तर किती भयंकर अवस्था झाली असती महाराष्ट्राची. सांगतो, उद्धव साहेब निवांत आहेत. का निवांत आहेत? की हे सगळे माझे शिवसैनिक आहेत, माझ्या आबासाहेबांचे, आदरणीय बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत. साहेबांनी त्यांना भरभरून दिलंय, मला काही दगा फटका होणार नाहीये, मला गद्दारी होणार नाहीये. साहेबांना काहीच माहित नाही काय चाललंय, काय खलबत्ते चालले, कुणाशी कुणाची हात मिळवणी चालले. तो फडणवीस सारखा एक नतद्रष्ट माणूस किती भयंकर चाल खेळतोय. आणि त्याच नंतर आम्हाला एक प्रसंग आठवतोय, तो एकच सांगतो, डोळ्यासमोर ठेवा. आणि तो प्रसंग घेऊन जाताना घरी केपी साहेबांना मतदान का करायचं हे ठरवलं. ते जाऊन बसले त्या कुठलं काय सुरत वगैरे इकडे जाऊन बसले, गद्दारी झाले, बंडखोरी झाले शिवसेनेमध्ये, गेलेत निघून गुवाहाटीला गेले. साहेबांनी काही प्रतिक्रिया दिलेली नाहीये, साहेबांनी काही सांगितलं नाहीये, कुठले संविधानिक कुठलीही प्रोसिजर केली नाहीये. साहेब उठले वर्षामध्ये, वर्षा बंगल्यामध्ये जे निवासस्थान असतं मुख्यमंत्र्याचं, उद्धव साहेब उठले, आदरणीय रश्मी वहिनी साहेब उठले, आदरणीय आदित्य साहेब उठले, साहेब उठले आणि वर्षा त्यांनी सोडला. आणि ती रात्रीची वेळ होती, सारी मुंबई माझे राजे आदरणीय उद्धव साहेब रस्त्यावरून चालले, सारी मुंबई रडायला लागली, साहेबांना भेटायला लागले. साहेब काळजी करू नका, थोडे दिवस जाऊ दे, उद्याचे पुन्हा मुख्यमंत्री तुम्हीच आहात. जास्त वेळ घेत नाही, अनेक मान्यवर आहेत, एक विनंती करतोय, एक दृढाचार्य म्हणून मी एक वयस्क दृढाचार्य त्यांच्याकडे बघितलं तर एक पालकत्व, एक ममत्व जागा होतं, ज्यांना सतत नतमस्तक व्हावं, ज्याला नमस्कार करावा असे आदरणीय kppatil साहेब तुमचे उमेदवार आहेत. तुम्हाला शपथ आहे, तुम्ही काहीही करू नका, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. जे मशाल चिन्ह आहे शिवसेनेचं त्याच्या बटन दाबा आणि आदरणीय केपी साहेबांना aamdar म्हणून विधानसभेत पाठवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.